नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Atul Legend Gaming मध्ये. आणि मॅच चालू होताच गेम पण चालू झाला.
Free Fire India is set in a <laughs> Let's test out my invention on the battlefield.
आणि आज आपण CS match खेळणार आहोत, कारण आता मित्रनं लावली आता मित्र बोले करणे का तो करणे का, इसलिए चालू केली मॅच. आणि मॅच चालू झालीत बघा. आता त्याच्यात बघा म्हटलं कुठली गण येते, तर त्यामध्ये ते आले तिन्हीचं रायफल, त्याला काय म्हणतात काय माहीत नाही. आणि ते घेऊन टाकलं बघा आपण. आता म्हटलं जाऊ दे तिकडे. आणि आता बंदे कुठे हे बघणं चालू आहेत. स्कॅनिंग मारतो म्हणलं बंद्यावरती एकदा. ते एक बंदा दिसला बघा आपल्या इथं. आता मित्र ना इकडून बकरी सोडलीत, इकडून आपण गेम वाजा म्हटलं. आता याला डॅमेज दिलं ते, म्हटलं आता गेम वाजून टाकू, पण मित्रांना केलं हाणलं तोपर्यंत. आणि या साईडला बघा लागला इकडे डॅमेज द्यायला, म्हणलं फोडलं तुला तरी, पण तिने कॅरेक्टर यूज केलं तर तिने आपल्यालाच फोडलं आहे. विषय असा झाला की आपण त्याला फोडीत आणलं होतं, पण दुसऱ्याने आपल्याला फोडलं तोपर्यंत. रिप्लाय बघा म्हणलं आपण त्याला किती प्रमाणात फोडलं आहे, तर खूप साऱ्या प्रमाणात त्याला फोडून टाकलं. आता हे लयच घोटाळा करतो म्हणून इथं व्हिडिओ थोडा फास्ट करू.
Double takedown. Double takedown. Triple takedown.
आणि अशा प्रकारे आपण पहिला राऊंड तर मोकार हरलेलो आहे, घाण घाण प्रकारे हरलो आहे. म्हणलं आता कसं तरी कमबॅक करणं आहे तुमच्या देखत का होईना, कारण मी व्हिडिओ चालू केला की गेम खराब होतो आहे आणि गेम चांगला केला की व्हिडिओ चालू होत नाही, असे लफडे असतात मला.
I need equipment.
त्यामुळं आता केला कसं तरी चालू, म्हटलं काहीतरी करून कमबॅक करणं आहे आपल्याला. घेतली मग आपण काय ठुकठुक. आणि चला म्हटलं इमोट दाखव थोडंसं. आता म्हणलं याला आधी माईक ऑन ऑफ करा, कारण याचा जो चिरखे आवाज आहेत ना थोडं त्याला इग्नोर मारा, कारण भाऊ म्हटलं की भाऊ जर खेळत असला तर घरातला पूर्ण आवाज आपल्याकडेच असतोय भाऊचा. आता म्हटलं बस बाई तू इथं, मी बघतो पुढे जाऊन काय विषय तर.
Enemy here.
बंदे तर काही दिसेना, मग बंद हो आता म्हटलं चल तरी घेऊन टाकू एक. तो ड्रॉप सोडला, असे बंद येत नाही काय पुढे जायचं काय नाही म्हटलं.
Enemy here.
आपल्याला थॉम्सन भेटले, म्हटलं यार काय सोने पे सुहागाच हो गया अभी. तोपर्यंत याला याचा गेम वाजला, म्हणलं तू मारीत बस भाऊ इधर लूट, मी येतो त्यावर किल घेऊन येतो.
Double takedown.
आता याचा किल घेतले आणि गन पण चेंज करून घेतली. म्हटलं थोडी चांगलीच गन घ्यावं, करायचं म्हटलं की तो top चा विषय करतो आपण पण ना. आणि आता म्हटलं ग्लोअल वगैरे घेऊन टाकू, समजे पैसा आलता जित हे सर्व सिस्टम घेऊन ठेवलं आहे.
Follow me. Go for the airdrop.
चलो म्हणलं, अभी जाने पडेंगे इधर से अपने को. बंदे पुढून येतात का मागून येतात काय माहीत नाही, पण मागून येऊन आपल्या गिरांग वाजला आणि गुलवर टाकेपर्यंत Finish मारलं त्यांनी लगेच.
Help me!
हे भाऊ बघा गुलवर येऊ फिनिश नाही मारलं काय याच्यामध्ये नाही मारलं, हे उचललं लगेच. भाऊने एवढं लय काम एक नंबर केले. म्हणलं एक हेलकेट मारून घ्या तोपर्यंत. आता म्हणलं नाही यार लई झालं आता, पण हे समजे पाहायला लागलेत तर वाघ ते जात असतोय आणि वाघ समजाच उड्या मारून येत असतोय इथं.
Double takedown.
वाघाचा नादच नसतोय ना बाई, जिथनं समध्या गायब होतेत ना तिथंच वाघ जाऊन नडतोय समध्याला. चला म्हटलं बाई कसं तरी 2-1 करून टाकले.
Resources here.
आता एक तर व्हिडिओ लई मोठे लई होते, त्यामुळं म्हणलं बाई फास्टच फास्ट आवड नाही आपल्याला गेम कसं तरी.
Follow me.
आता हे व्हिडिओ बघायला काय 6 मिनटं काही जास्त नाही, पण त्यासाठी बनायला खूप वेळ लागतो ना.
Go for the airdrop.
आणि एक तर ते बघणं नसले की वॉच टाईम पण कंप्लीट होत नाही, विषय हे होय बघा त्यात. म्हणलं हे काय कॅरेक्टर याला तरी यूज करून बघावं. मोकार फटके पडलेत, एक तर किलं गेले आणि चटच गेले. गुलाला फुटायला लागले ऑटोमॅटिकच तिने. काय
First Doom. Enemy here.
म्हणलं काय विषय होता, मोबाईल लॅग मारत आला आहे, पण ते गिंदे काय हॅक लावून आलेत काय. चला म्हणलं धुप्पन टाकू, आता यायला तर माहीतच नाही काय विषय. आता हे ओल्ड प्लेयरच माहिती आहे, दुसऱ्याच्या अंगावर धुप्पन केलं की त्याला काही दिसत नाही, आपल्याला समजा दिसते हो. त्यामुळे आपण एक किल घेतले, फिनिश बी मारले. आता मला माहिती आहे दुसरे किल damage असणार.
Double takedown.
म्हणलं चलो अभी किल तो चुलाना पडेंगे ना मेरी जान. किल ते पण किल उचललं आहे.
Thanks. Resources here.
आता गुलवल वगैरे घेतले समजे. इथे एक कॅरेक्टर भेटले, ते बी दणक्या कॅरेक्टर आहे बरं काही.
Go for the airdrop.
आता त्याला सांगून दिलं भाई आता तू माईक बंद करत अस, व्हिडिओ बनत आहे. उड्या मारीत मारीत लय दूर आलो मी एक तर याच्यापासून. आता एक फंटर दिसला पण तो बी पळायला लागला. म्हणलं अरे बच्चा तू बच के कहाँ जाएंगा. त्याला उचललं लगेच, Finish पण करून
First Doom.
Skill on cooldown.
टाकले. आपल्याला त्या फंटरवरती लई गोळ्या पडल्या. इथनं पळत जावं म्हटलं त्याच्यावर, तर त्यांनी काय ऐन टायमावर कुदीने आणली. ते म्हणलं भाई तो नावाला आपण चालवतोय, ऑटोमॅटिक चाललं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया लवकरच.